अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. श्रावण महिना सुरू झाला आहे. बऱ्याच घरात गुरुचरित्राचं पारायण, नवनाथ पारायण, शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण. आज शुक्रवार आहे, तर आज वैभवलक्ष्मीचा दुसरा शुक्रवार आहे. बऱ्याच महिलांना आज शुक्रवार करायचे आहे, तर अर्थात ते करू शकता. आज जीवतीची पूजा तुम्हाला करायची आहे. या श्रावण महिन्याचं अवचित्त साधून अगदी श्रावण महिना संपण्याच्या आधी नक्कीच आपण सगळ्यांनी मिळून 3 दिवसीय श्री व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करावी. आता ही कशी करावी त्या संदर्भातलीच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी व्यंकटेश स्तोत्रमची सेवा असंख्य महिलांची चालू आहे. काही महिलांना करायची आहे, तर ही कशी करावी, संस्कृतमध्ये पठण करावं की मराठीत पठण करावं, उद्यापन कसं करावं. काही महिलांचे 41 दिवसाची चालू आहे, काही महिलांना 21 दिवसाची करायची आहे. पण आपल्या संसारिक अडचणींमुळे तुम्ही 3 दिवसाचं सुद्धा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकता. सगळ्यात आधी सेवा करण्याच्या आधी मनातली भीती काढून टाकायची की आता कोणाला तरी काहीतरी अनुभव आला मग आपल्याला पण साप दिसेल का, म्हणजेच कोणाला तरी सापाचं दर्शन, एक तर साप नाग म्हटलं की आपल्याला प्रचंड भीती वाटते आणि लोक ना ह्याच भीतीने सेवा पण नाही करत. मग आता ताई कोणाच्या दार वाजले होते, कोणाच्या खिडक्या वाजल्या होत्या, मग आमच्या पण वाजेल का, तर असं अजिबात नाही आहे. मनात शंका नाही ठेवायची, मनात भीती नाही ठेवायची, मनात फक्त श्रद्धा ठेवायची की मला भगवान विष्णूंची ही सेवा करायची आहे. आणि तुम्हाला माहिती आहे जे कोणी ही सेवा करत असतात त्यांची सेवा त्यांच्याबरोबर साक्षात भगवान श्री हरी विष्णू असतातच. ज्या ज्या घरात व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करत होते रात्री 12ची, त्या त्या घरात साक्षात भगवान श्री हरी विष्णू ती सेवा चालत असताना त्यांच्यासोबत असतातच. आता रात्रीच करायची का, तर हो, ही सेवा रात्रीची आहे, रात्रीच करायची. दुपारी करू का अशा कमेंट्सच करायच्या नाही. रात्री 12 वाजेची 3 दिवसाची ही सेवा आहे, तर तुम्ही ही कधीही सेवेला सुरुवात करू शकता. गुरुवारी करू शकता. आता बघा पुत्रदा एकादशी आहे मंगळवारी, तुम्ही अगदी रविवार, सोमवार, मंगळवार ह्या 3 दिवसात करू शकता, किंवा सोमवार, मंगळवार, बुधवार असं करू शकता, किंवा मंगळवार, बुधवार, गुरुवार असं कधी पण तुम्हाला, आणि अगदी त्या वेळेत नाहीच जमलं तरी पण सुद्धा तुम्ही श्रावण महिना संपण्याच्या आधी तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. सुरुवात करण्याच्या आधी मनात भाव असावा. आता ह्या सेवेच्या आधी एक छोटीशी कहाणी तुम्हाला सांगते. व्यंकटेश स्तोत्रम हे देवीदासांनी विरचित आहे. देवीदासांनी हे व्यंकटेश स्तोत्रम रचलं आहे. देवीदास हे एक भगवान विष्णूंचे भक्त होते, ज्यांच्या घरात 18 वर्ष दरिद्री होती आणि त्यांनी भगवान विष्णूंची सेवा करावी म्हणून त्यांनी सेवेला सुरुवात केली. त्यांची सेवा सुरू होती, रात्री 12ची सेवा त्यांनी सुरू केली. आणि असं झालं की ती सेवा करत असताना त्यांच्या बायकोला असं स्वप्न पडलं की देवीदासांच्या डोक्यावर नाग आहे, असं त्यांच्या स्वप्नात आलं.
आणि त्या खडकून जाग्या झाल्या, जागा झाल्या तर बघते तर काय की त्यांचे पती जी सेवा करत होते खरंच त्यांच्या डोक्यावर नाग होता आणि तो नाग साईडला करण्यासाठी, त्या नागाला बाजूला करण्यासाठी त्यांनी त्या नागाला स्पर्श केला आणि त्या नागाचा थंडावामुळे त्यांना, म्हणजे तो नाग साईडला झाला पण त्याच्या थंडपणामुळे त्या ताई बेशुद्ध पडल्या, म्हणजे देवीदासांची बायको बेशुद्ध पडली. आणि जेव्हा देवीदासांची ही सगळी सेवा पूर्ण झाली तेव्हा ते बघतात काय तर बायको त्यांची बेशुद्ध पडलेली होती आणि जो नाग होता तो खरा नाग हा सोन्याचा झाला होता. थोडक्यात काय की ज्या ज्या घरात व्यंकटेश स्तोत्रमची सेवा होती त्यांचं 18 वर्ष दारिद्र्य त्यांचं कमी झालं, त्या सेवेतच त्यांना अनुभव आला, म्हणून त्यांनी ही सेवा रचली आहे, त्यांनी हे व्यंकटेश स्तोत्रम रचलं आहे. म्हणून ह्या सेवेचे अनुभव खूप सुंदर आहे, प्रत्येकाला या सेवेचे अनुभव येतात. जगाचं चालक मालक पालक हे परम आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे साक्षात भगवान विष्णूंचंच रूप आहे, आपल्याला माहिती आहे. आता ही सेवा कशी करायची, मांडणी कशी करायची ते तुम्हाला सांगते. बघा, 18 विश्व दारिद्र्य सुद्धा त्यांची गेली, कारण तो जो नाग होता तो सोन्याचा झाला. बायकोला शुद्ध आली तेव्हा त्यांनी हा सगळी कथा त्यांना सांगितली की मला स्वप्नात असं असं झालं, मग काय काय झालं सगळं. आणि साक्षात जिथे जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्यांच्या मस्तकावर माता लक्ष्मीचा वास आहे. नक्कीच जिथे जिथे भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते. तर आता मांडणी कशी करायची बघा. आता समजा आज शुक्रवार आहे, आज मला सेवेला सुरुवात करायची आहे, मग काय करणार, सकाळी केंद्रात जावं, केंद्रात नारळ खडी साखर ठेवा, महाराजांना विनंती करा. केंद्रात नसेल तर दत्त मंदिरात जा किंवा भगवान बालाजींच्या मंदिरात जा, तिथे विनंती करा की मी अशा अशा अडचणीसाठी माझी सेवा करत आहे. बघा, स्वतःचं घर व्हावं, तुमची फायनान्शियल अडचण आहे, आर्थिक अडचण आहे किंवा शारीरिक मानसिक कष्ट आहे, जगाच्या पाठीवर काहीही अडचण असली तरी सुद्धा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमची सेवा केलेली आहे त्याचा अनुभव येतोच. आता मांडणी करताना, आता आज मी रात्री 12 वाजता सेवेला बसणार आहे. मी सकाळी काय करणार, तुमच्या घरात भगवान विष्णूंचा फोटो असेल ठेवू शकता, भगवान विष्णूंची मूर्ती असेल ठेवू शकता, बाळकृष्णांची मूर्ती असेल ती ठेवू शकता, पांडुरंगाची मूर्ती ठेवू शकता. जसं 12 ज्योतिर्लिंग आहे त्या पद्धतीने भगवान श्री हरी विष्णूंचे 8 रूप आहे, त्याच्यामधलं एक आहे व्यंकटेशाचं आणि एक रूप आहे ते आहे आपल्या विठ्ठलाचं. म्हणून सांगते की तुमच्या घरात जर विठ्ठलाची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. तिकडे मांडणी करताना साधी मांडणी करायची, कलश वगैरे मांडायची गरज नाही. ताई मांडणी केलीच पाहिजे का? अहो तुम्ही एवढी मोठी उच्च कोटीची सेवा करताय, आवर्जून मांडणी करावी. सकाळी मांडणी करावी महाराज, आणि काही नसेल तर महाराजांची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता, पण त्याच्या आधी महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करावा, नाही तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करावा. श्रीसुक्त म्हणावं, पुरुषसुक्त म्हणावं, जे तुम्हाला आता ज्यांना काही नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अभिषेक करून बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ती मूर्ती जागेवर ठेवावी, म्हणजे कुठे, जिथे तुम्ही मांडणी केलेली आहे. ताई आम्ही सत्यनारायण पण करत आहे, मग अशा वेळेस काय करावं? बघा, जर तुमच्या घरात सत्यनारायण चालू असेल आणि जर तुम्हाला भगवान विष्णूंची पण सेवा करायची असेल तर दोन दोन सेवा तुमची ॲट अ टाइम करू शकता, काहीच हरकत नाही. पण एवढं सगळं तुमच्याकडनं होईल का? सेवा करायची आहे करायची आहे म्हणून नाही, तुमच्याकडनं होईल का? कारण 12 वाजेची सेवा आहे ना, आपलं मन खूप शांत असतं, मनात काहीही विचार येणार नाही. माझं मन आणि मी आणि माझे महाराज म्हणजे आपले भगवान विष्णू, मला त्यांची माझ्या महाराजांची सेवा करायची आहे असंच मनात तुम्हाला ठेवायचं आहे. आता हे सगळं झाल्यावर तुम्ही दुपारी मांडणी केल्यावर रात्री 11:45 वाजता शार्प, रात्री 11:45 वाजता शार्प तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला रात्री 11:45 वाजता आंघोळ करायची आहे. 3 दिवस तुम्हाला आंघोळ केल्याशिवाय तुम्ही सेवेला बसू नका. रात्री 12 वाजता, रात्री 12 वाजता तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता 12लाच करा असं काही नाही, तुम्ही 11ला, 11:30ला, 11:45पर्यंत आंघोळ करून तुम्ही बसू शकता. ताई आम्ही 12च्या आधी झोपू शकतो का? तुमची इच्छा असेल तर तुम्ही झोपावी, पण खरं सांगू कोणाला झोप लागत नाही, कारण ते मनात एक असतं की नाही सेवा पूर्ण करायची आहे, सेवा आपल्याला पूर्ण करायची आहे. आणि कधी कधी असं होतं की आपल्याला झोप लागते ते डायरेक्ट सकाळीच जाग येते, म्हणून 3 दिवस तरी तुम्ही रात्री झोपायचा प्रयत्नच नका करू. सेवा झाल्यावर तुम्ही झोपू शकता. आता तुम्ही दुपारी मांडणी करून झाली, रात्री 12 वाजता जर निळं वस्त्र असेल आपल्या घरात तर निळं वस्त्र टाकून छानपैकी मांडणी ही पूर्वेला करा, नाही तर पश्चिमेला करा. दिवा लावावा, दिवा लावून तुम्ही तुपाचा लावा, शुद्ध तेलाचा लावा, शुद्ध गायच्या तुपाचा लावा, अखंड दिवा लावा. पूर्ण सेवा होईपर्यंत तो शांत होता कामा नये. सेवेला सुरुवात केली, महिलांनी स्वच्छ साड्या घाला किंवा पंजाबी ड्रेस घाला, व्यवस्थित ओढणी वगैरे घ्या, बांगड्या घाला, कुंकू बांगड्या घाला, कुंकू लावा, या पद्धतीने सेवेला बसायचं आहे. आता जर पुरुष मंडळी करणार असेल तर त्यांनी सोहळा घाला, नाही शक्य होतं कुठल्या काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू नका, बाकी कुठल्याही रंगाचं नाही तर मग नाईट ड्रेसवर बसले आणि नाईट पॅन्टवर बसले असं नाही, स्वच्छ व्यवस्थित कपडे घालायचे आणि मग सेवेला बसायचं. सुरुवातीला तुम्हाला काय काय करायचं आहे, एक तुम्हाला सुरुवातीला तुम्ही एकदा, आता माझा पहिला दिवस आहे तर मी एक वेळा स्वामी स्तवन म्हणेल. एकदा स्वामी स्तवन म्हणून झाल्यावर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हणा, प्राकृतमध्ये म्हणा. आता काय होतं तुम्हाला सांगू का, ते आम्हाला लिहिता वाचताच नाहीत, मग काय करावं? आता ही सेवा तर आपल्याला पठण करायची आहे ना, ज्यांना लिहिता वाचता येतं त्यांच्याकडनं ती सेवा तुम्ही करून घ्या. मराठी प्राकृत हे जे आहे तर हे थोडंसं मोठं आहे, 108 ओव्यांचं आहे, कारण 80 ओव्यानंतर फलश्रुती येते. तर तुम्ही मराठीत पण म्हणू शकता. आता मराठीत म्हणायला गेलं तर तुम्हाला कमीत कमी 3.5 ते 3.75 तास लागेल. तुमच्याकडनं होईल का? तुम्ही मराठीत म्हणू शकता, नाहीतर संस्कृतमध्ये पण आहेत, आपण तेच म्हणतो. व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमः संकर्षण अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच, हे संस्कृतमध्ये आहे. आणि प्राकृतमधलं काय आहे, ओम नमोजी हे रंबा सकळादी तू पार प्रारंभा आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन माझे करीत असे, तर हे मराठीत आहे. तर आता संस्कृतमधलं जर तुम्हाला म्हणायचं असेल, जे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, तर ते सुरुवातीच्या 1 ते 8 ओव्यांपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे आणि 9व्या ओवी नंतर फलश्रुती आहे. आता 21 वेळा जर तुम्हाला पठण करायचं असेल तर सुरुवातीच्या 20 ओव्यांपर्यंत 20 वेळा तुम्हाला 1 ते 8 ओव्यांपर्यंत म्हणायचं आहे. सुरुवातीच्या 20 वेळा तुम्हाला 1 ते 8 ओव्यांपर्यंत म्हणायचं आहे आणि 21व्या वेळी तुम्हाला सगळं म्हणायचं आहे, कारण 9व्या ओवीनंतर फलश्रुती आहे. हे मी तुम्हाला कुठलं सांगते आहे, संस्कृतमधलं. ज्यांना प्राकृतमध्ये पठण करायचं आहे त्यांनी 1 ते 80 ओव्यांपर्यंत मराठी प्राकृत तुम्हाला पठण करायचं आहे. 1 ते 80 ओव्यांपर्यंत 21 वेळा पठण करायचा आणि 1 ते 80 ओव्यांपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. 20 वेळा जेव्हा तुम्ही पठण करता तेव्हा ते इतकं म्हणायचं आणि जेव्हा 21व्या वेळी तुम्ही पठण करणार ते तुम्ही डायरेक्ट 108 ओव्यांपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. या पद्धतीने ही सेवा करत असताना आता मी कसं करते, 21 काडीच्या पेटाच्या काड्या काढून ठेवते, एकदा वाचून झालं की इथं साईडला करायचे, म्हणजे ते लक्षात राहतं आपल्या. असं मी करते, तुम्हाला कसं वाटतं ते तुम्ही करा. हे होत असताना, सेवा होत असताना मी मला माहिती की माझ्या शेजारी आसपास सूक्ष्म रूपात भगवान श्री हरी विष्णू आहे. मला घाबरायची काय गरज आहे? महिलांना भीतीच लय वाटते, ताई काय होणार आहे, काही होत नाही. आता एखादीला काहीतरी अनुभव आला म्हणजे तो तुम्हाला एखादीला काहीतरी म्हणजे बघा, मुळात तर हे 3 दिवस तुम्हाला सेवा करायची आहे, तर आपले जे काही अवगुण आहे ना ती आपल्याला ही सेवा करू देत नाही. पण तुमच्या मनातला विश्वास श्रद्धा असतं की मला ही 3 दिवसाची सेवा निर्विघ्नपणे पार पाडायची आहे. संकल्प पण करावा बरं का, सुरुवातीला सकाळी संकल्प करावा, ज्या काही अडचणी आहे मी माझ्या आर्थिक अडचणीसाठी 3 दिवसाची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करत आहे, महाराज तुम्ही माझ्याकडनं सुखरूप करून घ्या, अशी तुम्हाला संकल्प करायचा. नाव गोत्र काय असेल ते सगळं बोलून आणि 21 वेळा पठण करून झालं की नमस्कार करावा. नमस्कार करून झाल्यावर तुम्हाला आरती करायची असेल तर व्यंकटेशाची आरती करावी आणि जाऊन तुम्ही झोपावं. 3 दिवस घरात मांसाहार होणार नाही, तुम्ही करणार नाही, ब्रह्मचर्याचं पालन करावं. बाकी कांदा लसूण सगळं तुम्ही खाऊ शकता, काही हरकत नाही, फक्त परान्न खायचं नाही, अजिबात परान्न खायचं नाही. कोणाचं लग्न असो, वास्तुशांती असो, लग्न तर नाहीये पण वास्तुशांती असो, अजिबात परान्न खायचं नाही. माझ्याच घरातलं 3 दिवस मी खाणार, बाकी कुठलेच नियम नाही आहे, फक्त परान्न वर्ज्य आहे आणि ब्रह्मचर्याचं पालन करावं आणि नॉनव्हेज खायचं नाही तुम्हाला, म्हणजे आपण तर ते खातच नाही आता याच्यामध्ये. आता बऱ्याच घरात आई आमच्या घरात कोणी पाळत पण नाही, मग त्यांना म्हणा अजिबात बंदच करायचं म्हणा, घरात करायचंच नाही 3 दिवस. जर तुम्ही श्रावण नाही पाळत तर 3 दिवस करायचंच नाही. असो, हे करून झाल्यावर आता माझी 3 दिवस सेवा कंप्लीट झाली बरं का. तिसऱ्या दिवशी मी सगळं पठण करणार. हे करून झाल्यावर चौथा दिवस येतो, जो सकाळी येतो. चौथ्या दिवशी सकाळी मी त्याचं उद्यापन करणार. उद्यापन करत असताना ज्या वस्तू तुम्ही म्हणजे आता समजा मी महाराजांची मूर्ती ठेवलेली आहे, बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली आहे, परत त्या बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ तांबणात धुवावी. आता बघा, आधीच सांगते, ज्या महिला सत्यनारायण करणार आहे त्यांनी फक्त सत्यनारायणासाठी बाळकृष्णाची मूर्ती उचलायची, सत्यनारायण झालं की परत इकडे भगवान विष्णूंच्या ठिकाणी ठेवायची, आणि नाही तर मग तुम्ही आधी भगवान विष्णूंची सेवा करून घ्या, नंतर मग तुम्ही सत्यनारायण करा, तुमच्या मनावर आहे. आता मी आधी हे करणार आहे मग ते करणार आहे, म्हणून तुम्हाला सांगते 3 दिवस बाळकृष्णाची मूर्ती तिथेच ठेवावी. अगदी बाळकृष्णाची मूर्ती नाही तर भगवान बालाजींची मूर्ती असेल तर ती तुम्ही त्या 3 दिवस तिथेच ठेवायची. चौथ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्या मूर्तीला अभिषेक करावा, ती जागेवर ठेवावी, आपापल्या सगळ्या वस्तू जागेवर ठेवाव्या. भगवान व्यंकटेशांना, बालाजींना डाळीच्या पिठाचे लाडू खूप आवडतात, त्याचा नैवेद्य दाखवावा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा. नाहीतर फक्त खिचडी, खिचडी म्हणजे मसाले भात आणि पुलाव असं नाही, साधी पिवळ्या रंगाची खिचडी, जिथं आपण जिरं, जिरे, मोहरी, हळद आणि मीठ, साधी खिचडी, तो नैवेद्य दाखवायचा. बस ह्या दिवशी दान करायचं असतं. दान करत असताना योग्य व्यक्तीला दान करावं, एखाद्या गरीबाला दान करावं. मग भले तुम्ही खिचडी भरपूर केली ती तुम्ही दान करू शकता. आता बऱ्याच वेळा आता काही सांगायला गेलं तर लोकांना असं वाटतं मग ताई गुरुजींना दान करायचं का? नाही, योग्य व्यक्तीला दान करण्यासाठी तो समोरचा व्यक्ती त्या पात्रतेचा आहे का, त्याला गरज आहे का, मग तुम्ही शिदा दान करू शकता. नाही शक्य होत शिदा ते एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही दान करू शकता. गुरुजी भेटले तर अतिशय उत्तम, नाही तर एखाद्या गरजूला तुम्ही दान करा. काय माहिती कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन भगवान बाळकृष्ण, भगवान बालाजी तुमची सेवा, तुम्ही केलेलं अन्नग्रहण करतील. म्हणून ज्याला गरज आहे, जो गरजू आहे त्याला दान करावं. मग शिदा करा, त्याच्या घरात एक टायमाचं अन्न आपल्या अन्नाद्वारा शिजल्या जाईल एवढं दान करावं. नाही तर गरीबाला तुम्ही दान करू शकता, काही पण तुम्ही दान करू शकता. या पद्धतीने साधं सोपं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा खूप सुंदर आहे आणि माझी पर्सनली खूप जास्त आवडती आहे, कारण ह्या सेवेचे अनुभव खूप आहे. ताई आम्ही 3 दिवसाची सेवा केली, आम्ही 21 दिवसाची सेवा केली, आम्हाला अनुभव आला नाही. तुमची कधीच कुठली सेवा वाया जाणार नाही. 3 दिवसात अनुभव आला नाही म्हणजे सेवा झाली नाही असं नाही होत. योग्य वेळ आल्यावर तुम्हाला त्या सेवेचं सुद्धा फळ मिळणार. प्रत्येकाला 3 दिवसाच्या सेवेमध्ये अनुभव येतोच. काय होईल तुम्हाला सेवा करत असताना बालाजी भगवानचं खूप नाम जप करावं लागेल तुम्हाला, म्हणजे खूप नाम जप करावा असा वाटेल की म्हणजे व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा असं करावं वाटेल. नाहीतर कधी कधी अशी समुद्राच्या पाण्याचा आवाज येतो, कधी कधी सावली दिसते आपल्याला, कधी कधी कोणीतरी चाललंय असं दिसतं आपल्याला. हे घाबरायचं नाहीये. मी काय म्हटलं, माझी सेवा करत असताना साक्षात भगवान श्री हरी विष्णू माझी सेवा ऐकताय, एवढं मोठं भाग्य तर अजून काय पाहिजे. म्हणून मनात आनंद, शंका, घाबरणं नाही, मनात आनंद ठेवून तुम्ही ही सेवा करा. भगवान बालाजींची ही सेवा खूप उच्च कोटीची आहे आणि मला खरंच वाटतं जर तुमची आता ताई माझा बिझनेस चालत नाही आहे, तुमच्या ज्या काही अडचणी असेल त्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करा. भगवान श्रीहरी विष्णू हे जगाचा कारभार सांभाळतात तर ते तुम्हाला मला का सांभाळणार नाही. तर नक्कीच प्रत्येकाने ही सेवा करावी आणि आपण सगळेजण मिळून करू ही सेवा. मग ती तुम्ही अगदी श्रावण महिन्यात कधीही महिनाभरात तुम्ही करू शकता, कुठलाही वेळवर वगैरे नाही, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.